तहसीलदार अजित जंगम यांच्या हस्ते मौलाना आझाद कॅम्पसमध्ये भव्य आनंद मेळावा उत्साहात संपन्न. नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. नांदुरा शहरात मौलाना आझाद कॅम्पस, नांदुरा येथे मौलाना आझाद प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच मजिदिया हायस्कूलच्या वतीने आयोजित आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मेळाव्याचे उद्घाटन नांदुराचे तहसीलदार श्री अजित जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास अध्यक्ष I. Abdul Rafiq, सचिव मुहम्मद तौसिफ, इंजी. नितीन कोठारी, USA, Haji Afzal, Mohammed Imran व मोहम्मद रेहान उपस्थित होते. मेळाव्यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध उपक्रमांचे मान्यवरांनी कौतुक केले. सुमारे 75 खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले असून सुमारे 2000 विद्यार्थी, पालक व नागरिकांनी उपस्थिती नोंदविली. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी अशफाक खान सर व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उपक्रमशीलता व व्यवस्थापन कौशल्यांचा विकास झाल्याचे मान्यवरांनी नमूद केले.